त्याच्याबद्दल स्वतः दरेकर साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस यांचा जो प्रवास होणार आहे, दौरा होणार आहे, त्याच्याबद्दल ते सांगतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी हे चालू करावं. आपल्या प्रेसला आज आपले मुख्य प्रवक्ता केशवजी उपाध्याय देखील आहेत.
आजच्या या पत्रकार परिषदेस उपस्थित भारतीय जनता पक्षाचे माध्यम प्रमुख पाठक साहेब, प्रमुख प्रवक्ता केशवजी उपाध्याय साहेब, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, प्रामुख्यानं दोन महत्त्वाच्या विषयासाठी या ठिकाणी आज आपल्यासमोर पत्रकार परिषदेच्या माध्यमातून येतोय. कोविडसारख्या महाभयंकर संकटामध्ये या सरकारची निष्क्रियता, ढिसाळपणा रोज पुढे येत असताना आता निकृष्ट दर्जाची लाखो किट्स या ठिकाणी वापरली गेली आणि त्यामुळं स्वाभाविकता जे पॉझिटिव्ह रुग्ण होते ते निगेटिव्ह दाखवले गेले. म्हणजे या ठिकाणी प्रत्यक्षात लोकांच्या रुग्णाच्या जीवाशी खेळण्याचा प्रकारच या ठिकाणी झाला आहे. हे साधारणतः 1 ऑक्टोबरपर्यंत भारत सरकार RT-PCR किटचा पुरवठा करत होते, तोपर्यंत सगळं ठीक होतं. 1 ऑक्टोबर नंतर राज्य सरकारनं या किट्स त्या ठिकाणी खरेदी केल्या. वैद्यकीय संचालनालयाने, वैद्यकीय विभागाने त्या ठिकाणी खरेदी केल्या आणि आरोग्य विभागामार्फत त्या वितरित या ठिकाणी करण्यात आल्या. आणि ही घटना जालनाला लक्षात आली की जालनामध्ये जेव्हा 25% पॉझिटिव्हिटी रेट होता तो अचानक 5% आल्यानंतर तिथले डॉक्टर हयात नगरकर यांनी बाब त्या ठिकाणी निदर्शनास आणली की 5% एकदम खाली कसा आला, आणि त्यामुळं त्यांनी ICMR, NIV आणि सिव्हिल सर्जन जालना यांच्याकडे तक्रार केली. आणि नंतर NIVचा रिपोर्ट जो राष्ट्रीय विषाणू संस्था आहे त्यांनी तपासणी केल्यावर ही किट निकृष्ट असल्याचं सांगितलं. आपण बघाल की डॉक्टर लहाने जे आहेत डायरेक्टर, त्यांच्याकडे त्यांचंही या ठिकाणी दुर्लक्ष झालं. कारण ज्या वेळेला जालना जिल्ह्यातला रेट ऑफ इन्फेक्शन पॉझिटिव्हिटीचा कमी झाला, हे जेव्हा नगरकर डॉक्टर यांनी कॉन्फरन्सिंगच्याद्वारे लहाने साहेबांना सांगितलं, त्यावेळेला लहानेने त्यांनाच झापलं. केवळ झापलं नाही तर त्यांच्यावर ॲक्शन त्या ठिकाणी घेतली, त्यांच्यावर नोटीस बजावण्यात आलं. आणि या सरकारचा निगरगट्टपणा एवढा आहे की 7 ऑक्टोबरला NIVचा रिपोर्ट आल्यानंतर 10 ऑक्टोबरपर्यंत पुण्याला हे किट वापरले, म्हणजे 3 दिवसामध्ये पुन्हा NIVचा रिपोर्ट आल्यावर पण म्हणजे लोकांच्या जीवाचं काही पडलेलं नाही, पुन्हा 10 ऑक्टोबरपर्यंत ते किट पुण्यामध्ये त्या ठिकाणी वापरले गेले. आणि यावरून राज्य सरकारचा बेफिकीरपणा या ठिकाणी लक्षात येतोय. आरोग्य संचालनालय आणि वैद्यकीय शिक्षण ही दोन खाती याला जबाबदार आहेत, परंतु खाती पण एकमेकांवर उडवाउडवी करतायत. राजेश टोपेंनी सांगितलं वैद्यकीय शिक्षण विभागाचा विषय आहे, ज्याचे मंत्री अमित देशमुख आहेत. अमित देशमुख यांनी सांगितलं की राजेश टोपे यांना विषय माहीत नाही, आरोग्य विभाग याला जबाबदार आहे. आणि त्याच्यामुळे एकमेकांवर ढकलणं आणि जीविताशी रुग्णांच्या खेळणं हा महाविकास आघाडीमध्ये प्रकार सुरू आहे. आणि या गंभीर अशा प्रकरणाची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. काही मागण्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात या ठिकाणी करतोय. वैद्यकीय शिक्षण, आरोग्य विभाग यामधले जे अधिकारी दोषी आहेत त्यांना तात्काळ निलंबित करावं, त्यांच्यावर कारवाई त्या ठिकाणी करावी. ज्या कंपनीनं किट्स पुरवल्या त्या कंपनीला केवळ काळ्या यादीत टाकून नाही, त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा त्याच्यावर आणि या दोन संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी आहे. कारण 25% पॉझिटिव्हिटी 5%वर जर आली तर साधारणतः एक 4-5 लाख किट वापरले गेले, म्हणजे 5 लाखाचे किट जरी पकडले साधारणतः 5% गंभीर रुग्ण होत असतात पॉझिटिव्हिटी आल्यानंतर, त्यातला 0.5% पकडलं तरी हजारोच्या संख्येनं या ठिकाणी रुग्ण मृत्यूला सामोरे गेले असतील. म्हणून SIT मार्फत या ठिकाणी या सर्व अधिकाऱ्यांची एजन्सीची चौकशी व्हावी, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची आज विरोधी पक्षनेता म्हणून, भारतीय जनता पार्टी म्हणून या ठिकाणी मी मागणी करतोय. तशा अर्थाचं पत्रसुद्धा काल राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना तपशीलवार या ठिकाणी दिलेला आहे. दुसरा विषय, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीनं पूर्णपणे शेतकरी आणि शेती उद्ध्वस्त झालं. म्हणजे पहिला पश्चिम महाराष्ट्र झालं, नंतर विदर्भ झाला, पुन्हा मराठवाडा झालं आणि पुन्हा आता या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, त्याचप्रमाणे मराठवाडा अतिवृष्टीनं पूर्णपणे उद्ध्वस्त झाला.
आणि या संदर्भात हे सरकार गंभीर नाही. मुख्यमंत्री मातोश्रीत त्या ठिकाणी बसून आढावा घेत आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर आढावा घेण्याचं काम अजून चालू आहे. त्या ठिकाणी मराठवाड्याचा अजून पंचनामे पूर्ण झाले नाहीत तरी यांचा आढावाच चालला आहे. 4-5 महिने झाले. आज पुन्हा पश्चिम महाराष्ट्राला पावसाने झोडपले, पुन्हा मराठवाड्यात तीच परिस्थिती. आणि म्हणून राज्याचे माजी मुख्यमंत्री, आमचे नेते, विधानसभेचे विरोधी पक्षनेते हेही अर्जंट त्या ठिकाणी बिहारचा दौरा त्या ठिकाणी आटपून सोडून इथल्या महाराष्ट्रातील जनतेला, शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी त्यांनी 19 तारखेपासून 19, 20, 21 अशा प्रकारचा 3 ते 4 दिवसाचा दौरा त्या ठिकाणी बारामती पुण्यापासून सुरू करणार आहेत. त्यांच्यासोबत मीही पुण्यात असणार आहे. त्यानंतर ते मराठवाड्यात जातील, मी पुन्हा सांगली, सातारा असा करत कोकणामध्ये दौरा करणार आहे. या दौऱ्याचं वैशिष्ट्य असं आहे की पुणे बारामती इथून त्या ठिकाणी देवेंद्रजी निघाल्यानंतर करकुंभ, त्या ठिकाणी इंदापूर, टेंभुर्णी, करमाळा करत, परांडा करत उस्मानाबादकडे त्या ठिकाणी जातील आणि त्याच्यानंतर उस्मानाबाद, लातूर, बीड, परभणी अशा प्रकारचा दुसरा दिवस असेल. आणि त्यानंतर त्या ठिकाणी जालना, हिंगोली, औरंगाबाद अशा प्रकारे देवेंद्रजींचा दौरा असेल. साधारणतः 850 ते 900 किलोमीटर या दरम्यान देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या ठिकाणी प्रवास करणार आहेत. कारण या ठिकाणी त्या शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेणं आज अत्यंत आवश्यक आहे. सरकार तिथे जायला तयार नाही, सरकारचे मंत्री त्या ठिकाणी जात नाहीत. 4-4, 5-5 महिने होऊन गेले, पंचनामे नाहीत, मदत गेली नाही. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सांगितलं होतं 25,000 50,000 हेक्टरी देऊ गेल्या वर्षाच्या अतिवृष्टीत सत्ता येण्यापूर्वी. आज सत्तेत बसल्यानंतर या सगळ्या गोष्टीचा विसर पडलेला आहे आणि त्यामुळे जनतेची जबाबदारी शेवटी भारतीय जनता पार्टीची आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. आणि त्या भावनेतनं 850 ते 900 किलोमीटरचा प्रवास पुण्यापासून ते संपूर्ण मराठवाड्याचा आदरणीय आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब करणार आहेत. मी टेंभुर्णीनंतर सोलापूर, सांगली, सातारा करत या ठिकाणी कोकणातला रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा प्रकारचा आमचा दौरा असेल. आणि त्यामुळे दोन्ही विरोधी पक्षनेते आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या या अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये दिलासा देण्यासाठी त्या ठिकाणी जाणार आहोत. यापूर्वी मराठवाड्याचा तर दौरा मी अगोदरच 4-5 दिवस त्या ठिकाणी केला होता आणि त्याही प्रकारच्या मागण्या त्या दौऱ्यातल्या देवेंद्रजींनी आणि मी एका पत्रानं त्या ठिकाणी सरकारला दिलेत, परंतु अजून या सरकारला जाग येत नाही, अजूनही आढावा घेणंच चालू आहे. काय विचारायचं आहे?
किती मदत ही केली पाहिजे प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना असं आपल्याला वाटतं?
ओला दुष्काळ जाहीर करावा म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. मी मराठवाड्याचा दौरा करून आल्यानंतर तपशीलवार तिथली परिस्थिती सविस्तरपणे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अवगत केलेली आहे, सरकारला अवगत केलेली आहे आणि ओल्या दुष्काळाची आम्ही मागणी केलेली आहे. पण दुर्दैव असं आहे हे सरकार या मागण्यांकडं शेतकऱ्यांकडं बघण्यात गंभीर नाही, कारण 4 महिने सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, सप्टेंबरपासून त्या ठिकाणी नाही, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर 4 महिने झाले तरी या ठिकाणी पंचनामे अजून त्या ठिकाणी मराठवाड्यात झालेले नाहीत आणि अजूनही मुख्यमंत्री आढावा घेत आहेत. तर तात्काळ उपाययोजनांची आवश्यकता आहे. एका बाजूला सांगतात शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या निकष डावलून मदत करू, फक्त या घोषणा होत आहेत. तात्काळ त्यांना 25,000 50,000 रुपये हेक्टरी त्या ठिकाणी देण्याची आवश्यकता आहे. कुठल्याही प्रकारचे आता पंचनाम्या, चौकशा, आढावे हे घेत बसू नका. शेतकरी उद्ध्वस्त झालाय, त्याला इमिजिएट रिलीफची आवश्यकता आहे. तो तात्काळ दिलासा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना द्यावा, ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आमची मागणी.
साहेब, सगळ्यात जास्त नुकसान महाराष्ट्रात झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये केंद्राने खूप मोठी मदत या ठिकाणी करायला हवी. या संदर्भात पण भूमिका घेऊन केंद्राकडे जाणार आहे.
या संदर्भात आपल्याला कल्पना नाही वाटता, कालच देशाचे पंतप्रधान NARENDRA MODI साहेबांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधून केंद्र आपल्या पाठीशी आहे, केंद्र आपल्याला मदत करेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. पण प्रत्येक वेळेला उठसूट केंद्राकडे बोट दाखवून राज्य सरकारला आपल्या जबाबदारीपासून दूर पळता येणार नाही, कारण आज त्यांचा प्रत्येक मंत्री, वडेट्टीवार असतील, अजितदादा असतील, मुख्यमंत्री असतील, सरकार म्हणून केंद्राकडे बोट दाखवून तुम्हाला तुमच्या जबाबदारीपासून पळता येणार नाही. देशाच्या पंतप्रधान यांनी संवेदनशीलतेनं महाराष्ट्रातल्या या दुष्काळाकडे लक्ष टाकलेलं आहे आणि स्वाभाविक ते सरकारला मदत करतील.
तर आपण जर बघितलं तर जलयुक्त शिवारची ज्या पद्धतीनं चौकशी लागली, त्यानंतर लगेचच अजित पवार यांच्या सिंचन घोटाळ्याची ईडी मार्फत चौकशी आता केली जाणार आहे. एसआयटीने क्लीन चिट दिली होती, मात्र असं बोललं जातं की जलयुक्त शिवारची इकडे चौकशी लावल्यामुळे आता केंद्रीय तपास यंत्रणा या प्रकरणात चौकशी.
एक लक्षात ठेवा, जलयुक्त शिवारच्या चौकशीला आम्ही अजिबात घाबरत नाही, घाबरायचं कारण नाही. कारण जलयुक्तचे जे कॅगचा रिपोर्ट झाला त्याची प्रक्रिया पूर्ण न होता, खरं म्हणजे कॅगचा रिपोर्ट आल्यानंतर तो विभागांकडे जातो, विभागाचं मत मागवलं जातं, त्यानंतर अंदाज समितीत जातो आणि अंदाज समिती सभागृहात पटलावर ठेवून नंतर सरकार कारवाई करतं. परंतु यांना घाई झाले कॅगमध्ये ही योजना किती चांगली आहे याचा उल्लेख केला, त्या बाबी पुढे येत नाहीत आणि कॅगच्या मान्यता असतात ते जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी ते यंत्रणा देतात, मान्यता मंत्रालयात पण येत नाहीत आणि त्याच्यामुळे काही मुख्यमंत्र्यांकडे यायचा काही विषयच येत नाही. परंतु मुख्यमंत्र्यांची महत्त्वाकांक्षी योजना त्याच्यामुळे त्याच्यात काहीतरी वातावरण करून पुन्हा तो फोकस या ठिकाणी यावर आणायचा आणि आपलं जे कोविड शेतकऱ्यांचं अपयश आहे त्याच्यापासून त्या ठिकाणी दूर जायचं अशी भूमिका आहे. आता ईडीच्या संदर्भात आपण बोलताय, चौकशा तर पुन्हा पुन्हा होत असतात ना, त्याच्यामुळं आता काय यांनी जलयुक्तची शिवार चौकशी आहे म्हणून त्या ठिकाणी ईडीची लावली असं काय असायचं किंवा मानायचं कारण नाही, ती प्रोसेस असेल त्यांची.
सर, हिंदी में इसी को दोहरा।
जलयुक्त शिवार का अच्छा ही काम हुआ है, 0.40% खाली कैग ने गांव के नमूना ली है और उसके आधार पर निष्कर्ष पे जाना उचित नहीं है, क्योंकि 99% ये योजना सक्सेस हुई है, उसकी वजह से टैंकर कम हुआ है, सिंचन की क्षमता बढ़ी है, तो एक अच्छी योजना है और चौकसी के माध्यम से जो है इंक्वायरी के बाहर आएगा, उससे हमको कोई फिक्र नहीं, क्योंकि एक अच्छा योजना है और लोगों ने इसका स्वीकार किया, जन सहभाग भी बड़े पैमाने पे था. अभी ईडी की जो चौकसी है, इंक्वायरी जो है, वो इसका और ये जलयुक्त शिवार का कोई संबंध है ऐसा मुझे लगता नहीं, क्योंकि अगर कौन सी भी तपास यंत्रणा को लगे कि अपना तपास अधूरा है, वापस करने की जरूरत है, तो वह अथॉरिटी अपने स्तर पर निर्णय ले सकती है. धन्यवाद.
सर, वो कंगना पे बोलने थे ना सर, कंगना
एक एक मिनिट. विक्रांत ये ना.
काय त्याचं सांगायचं आहे?
सर, कंगना रनौत पे एफआईआर का ऑर्डर।
कंगना से ज़्यादा बड़ा प्रश्न महाराष्ट्र में अकाल है, अतिवृष्टि है, उससे किसानों की खेती उद्ध्वस्त हो गई है, खाने का प्रॉब्लम है. तो मुझे लगता है कंगना ही एक इशू नहीं, महाराष्ट्र का किसान और जो अभी अकाल अतिवृष्टि है वो अपने लिए बहुत अहम प्रश्न है, तो मुझे लगता है उसके ऊपर अपन कॉन्सेंट्रेट करें.
लेकिन सर, सरकार तो कह रही है।
सर, आपकी प्रतिक्रिया क्या है, क्योंकि in the past BJP has been supporting और is seen supporting Kangana Ranaut, लेकिन अब जबकि इतना बड़ा फैसला आया है, आप
नहीं, पुलिस की वो कार्रवाई है, उसके बारे में मैं नहीं बात कर सकता है. और कंगना करके हम लोग इंडिविजुअल मदद नहीं थी, जिस तरह से एक्शन हुई थी वो एक्शन के ऊपर हमारा आक्षेप था.
सर, एक साहब, दरेकर साहब, सवाल है कि मदरसों को लेकर आज CONGRESS ने आरोप लगाया है कि BJP के महाराष्ट्र के नेता पाबंदी लगाने की बात करती है और केंद्र सरकार जो है वो मदरसों के आधुनिकीकरण की बात करती है, तो ये ढोंग है BJP का, सबका साथ सबका विश्वास, ये सब ढोंग है, ऐसा BJP का आरोप।
BJP का ढोंग है कि इन लोग का ढोंग है, ये महाराष्ट्र की जनता को पूरा मालूम है. महाराष्ट्र की जनता बहुत सजग है, BJP क्या है और ये लोग क्या है उनको पूरा मालूम है, कोई बोलने से ऐसा नहीं होता है.
तर मदरशाबाबत जो CONGRESSने आक्षेप घेतला आहे की अगदी वाजपेयींच्या काळात पण मदरशांचं मॉडर्नायझेशन करण्याची आणली होती आणि आता देखील निधी दिला जातो केंद्र सरकारकडनं, मग आपण का आक्षेप घेतोय?
अतुलनी हे दिलं ना स्टेटमेंट ना?
तुम्ही हिंदू आहात?
हां, काय अतुलनी स्टेटमेंट दिलं?
महाराष्ट्राचा बंद अरे तुम्ही हिंदुत्व
हां, नाही नाही, त्या संदर्भात आमचे अतुल भातखळकर जे पक्षाचे आमदार आहेत त्यांनी भूमिका घेतली होती की हिंदुत्व प्रमाणपत्राची गरज तुमच्याकडून घ्यायची नाही, जे वारंवार बोललं जातं. त्याच त्या ठिकाणी जे हिंदुत्वाच्या मंदिरांच्या बाबतीत आपली भूमिका काय आहे, ऑनलाईन मंदिराचं उद्घाटन करा, आम्ही मंदिरं उघडा बोलतोय त्यावेळेला तुमची भूमिका त्या ठिकाणी वेगळी आहे, मग अशा वेळेला मदरशाच्या बाबतीत तुमची काय नेमकी भूमिका? आणि मग हिंदुत्व त्या ठिकाणी प्रमाणपत्राची आवश्यकता नाही तर कुठेतरी तुम्ही प्रूव्ह करा ना, त्या अर्थाने केलेलं ते विधान.
सर, आता जलयुक्त शिवार चौकशी लावलेली आहे. याच्या आधी मुंबई बँकेत सुद्धा प्रकरण देखील समोर आलं होतं. कुठेतरी चौकशीचं सत्य समोर.
असल्या चौकशांना भीक घालत नाही. मुंबई बँकेत काही घोटाळा झालेला नाही, काही चुकीचं झालेलं नाही. 6 प्रश्न होते, त्याचं मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून उत्तर दिलेलं आहे, पुन्हा देतो. 6 मुद्दे होते, 47 कोटीचा तोटा सांगितलं होतं. 30 सप्टेंबरला आम्ही सगळा NPA वसुलून 2 कोटी नफ्यात आले. दुसरा मुद्दा आहे CRAR आमचा कमी होता सांगणं होतं, 9% क्रॉस करावा लागतो, तोही क्रॉस झाला आहे. तिसरा मुद्दा जे यांचा पोटशूळ आहे, आम्ही थकामी जे साखर कारखाना दिले, आम्ही नोटीस पाठवलं सरकारला की तुम्ही आमच्या 250 कोटी थकामीचे द्यायचे आहेत आणि नवीन कारखान्यांना का देता? तो त्यांचा अहंकार आडवा आला की आम्हाला सरकारला नोटीस पाठवता म्हणजे काय, थकामीचेच तुम्ही पैसे घेतलेत, आमचे शासनाकडून पैसे येणार आहेत, आम्ही शासनाला थकामीचे पैसे देणे नाही. आणि या सगळ्या साही प्रश्नांची इत्यंभूत पुराव्यासहित उत्तरं त्या ठिकाणी संबंधित अथॉरिटीला दिलेली आहे. आणि ही चौकशी नाही, ही रुटीन तपासणी असते आणि तपासणीचा भाग असतो, त्याला आम्ही उत्तर देत असतो. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या चौकशा बिकशा लावून आम्हाला प्रेशर करायचा कोणाचा प्रयत्न असेल तर आम्ही भीक घालत नाही अशा चौकशी.
सर, दसरा मेळाव्यासंदर्भात शेवट दसरा मेळावा, सर,
धन्यवाद. एक मिनिट, एक घोषणा करायची आहे, घ्या.
नाही,
दसरा मेळावा ऑनलाईन.
एक फक्त युवा मोर्चाचे काल पदाधिकारी राज्यपालांना भेटले शिष्टमंडळ आणि उद्या एक ते आंदोलन जाहीर करणार आहेत. युवा मोर्चाचे आमचे प्रदेशाध्यक्ष विक्रांत पाटील हे त्याच्याबद्दलची माहिती देतील आणि त्यांचा चहा पिताना काही प्रश्न असेल तर ते पुन्हा आपण चर्चा करूच.
हां, बरोबर झालं ना?
काल राज्यातल्या युवांचे, विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न घेऊन आम्ही सन्माननीय राज्यपाल महोदयांची भेट घेतली आणि विद्यार्थ्यांचे, युवांचे असंख्य प्रश्न, जो विद्यार्थ्यांचा, युवांचा आक्रोश आहे तो मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला.
काय ते मुंबई बँकेत काय नाही आपलं ते, म्हणून म्हणलं काय असले भीक.
एक खूप महत्त्वाचा विषय आहे की सरकार एकीकडे खूप चुकीचे निर्णय करत सगळे विषय टप्प्याटप्प्याने सुरू करत चालले आहे आणि एकीकडे मात्र जिम व्यायामशाळा हा जो युवांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे त्या मात्र अजून बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि एकीकडे युवा संकटात असताना ते नैराश्याकडे चाललेले आहेत आणि अशा वेळेला व्यायामशाळा ही एक अशी गोष्ट आहे की जिथं व्यायाम केल्याने कुठेतरी मन प्रसन्न होईल, त्यांचं कुठेतरी आरोग्य सुदृढ होईल. पण सरकार दारूची दुकानं उघडण्यात त्यांना रस आहे, नुसती दुकानं उघडण्यात नाही तर ती वेळ वाढवून देण्यात त्यांना इंटरेस्ट आहे, पण व्यायामशाळा मात्र बंद ठेवायच्या अशा प्रकारच्या निगेटिव्ह मानसिकतेतून ते काम करतायत. आणि म्हणून वारे उद्धवा या तुझ्या सरकारचा खेळ, व्यायामशाळा बंद आणि बार उघडून दारूचा मात्र घातला मेळ, अशा प्रकारचं एक मोठं आंदोलन, राज्यव्यापी आंदोलन सगळ्या जिल्ह्यांमध्ये राज्यभर आम्ही करतोय. सगळे जिमचे मालक, त्या ठिकाणी व्यायाम करणारे युवा आणि त्या ठिकाणी सगळ्या असोसिएशन्स या सगळ्या आमच्या बरोबर त्या विषयात आहेत आणि सगळ्यांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी ते आंदोलन करतोय. आणि या माध्यमातून जे हे सरकार चिरनिद्रेत आहे अशा कुंभकर्ण रूपी सरकारला आम्ही नगारा वाजवून आणि इतर माध्यमातून रस्त्यावरती व्यायाम करून सगळे जिमचे इक्विपमेंट्स रस्त्यावर आणून तिथं आम्ही व्यायाम करून या सरकारची झोप त्यांना हलवून उठवणार आहे. अशा प्रकारचं राज्यव्यापी आंदोलन उद्या 18 ऑक्टोबरला राज्यभर भारतीय जनता युवा मोर्चा करणार आहे.
हिंदीमध्ये सांगा, हिंदीमध्ये.
महाराष्ट्र में इस सरकार के माध्यम से जो निगेटिव विषयों का सिलसिला जारी है और विद्यार्थी और युवाओं के काफी प्रश्न इस महाराष्ट्र में है, इस विषयों को लेकर कल सम्माननीय राज्यपाल महोदय इनकी हमने मुलाकात की और उनको
चांगलं झालं.
चांगलं झालं.
ये विषय हमने गंभीरता से बताया. महाराष्ट्र में जिम्स जो अब तक बंद है और ये सरकार एक तरफ से बाकी विषय सब खुले कर रहे हैं, जहां पर गर्दी भीड़ हो सकती है वो विषय उन्होंने शुरू कर दिए हैं, लेकिन जिम खोलने में वो अभी तक नकारात्मक है.
दोन्ही मुद्दे बरोबर गेले आपले, दौरा आणि हे. नंतर अजित पवारचा पण बरोबर सांगितलं की आम्ही याच्याच आणि त्याचा काय संबंध नाही.
और इसीलिए युवाओं के और इस जो विषय युवाओं का है कि उनका स्वास्थ्य ठीक रहे, इसलिए जिम खुलना बहुत जरूरी है, लेकिन ये सरकार उस विषय में बिल्कुल गंभीर नहीं है.
ते प्रोसेस आहे ती.
इसलिए महाराष्ट्र में हम राज्यव्यापी आंदोलन कर रहे हैं और जिम खोलो, फाइट फॉर फिटनेस यह आंदोलन, वारे उद्धवा सरकारचा खेळ,
सुषमाच्या बाबतीत आपली भूमिका एकच आहे, त्या प्रकरणामध्ये न्याय मिळावा एवढीच मागणी आहे.
नाही, म्हणून
व्यायामशाळा
कोणाच्या विरोधात
मी बोललो बोललो ना बरोबर ना,
बंद आणि बार उघडून
ते करेक्ट.
कंगनाच्या ज्या पद्धतीत झाले ॲक्शन, त्या ॲक्शनशी होतं, आम्हाला काय कंगनाशी घेणं
दारूचा घातला मेळ, इस तरह का एक आंदोलन महाराष्ट्र भर हम कर रहे हैं.
आणि तो विषय महत्त्वाचा आहे, विषय
सब जिम एसोसिएशंस के
आणि
व्हायलाच
लोग, जिम करने वाले युवा और जिम
कंगनापेक्षा आमचे शेतकरी आणि हे विषय महत्वाचे आहेत.
चालेल.
चालक, इन सभी को लेकर हर जिला में यह आंदोलन बड़ी ताकत से किया जाएगा और सभी जिम के इक्विपमेंट्स रास्ते पर लाकर
तुमचा एकदा प्रवास झाला की मला एक अर्धा तास द्याल, मला येऊन भेटायचं आहे.
चल,
ये आंदोलन हम करेंगे और सरकार को इस माध्यम से ये लड़ाई हम छेड़ेंगे कि जब तक आप जिम नहीं खोलोगे तब तक युवा मोर्चा की लड़ाई जंग जारी रहेगी.
अपना नाम और डेजिग्नेशन बताइए.
मैं विक्रांत पाटिल, प्रदेश अध्यक्ष, भारतीय जनता युवा मोर्चा.
प्रदेश अध्यक्ष
सर, दसरा मेळावा व्हर्च्युअल होईल की नाही सांगता येत नाही, पण दसरा मेळावा हा व्यासपीठावर करण्यासाठी आम्ही आग्रही असल्याचं संजय राऊत यांचं विधान आहे. आणि NARENDRA MODI बिहारमध्ये कशा प्रकारे सभा घेतात त्याचा अभ्यास करून आम्ही दसरा मेळाव्याचं आयोजन करू. अर्थात UDDHAV THACKREY यांचं सरकार आहे आणि सगळ्या गोष्टी नियमात राहून आम्ही करू, अशा प्रकारचं वक्तव्य.
त्याने अभ्यास करावा, पण अभ्यासाचा पॅटर्न सारखा बदलू नये, कारण राम मंदिराचं उद्घाटन ऑनलाईन करण्याची सूचना.